जयांचे करिता स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते वंदुया श्रीचरण श्री गुरूंचे. श्रुती स्मृती पुराणां आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो पुनः पुनः. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 17, समास 9, तनुचतुष्टय निरूपण. श्रीराम समर्थ श्रीराम. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण ऐसे हे चत्वार देह जाण, जागृती स्वप्न सुषुप्ती पूर्ण तुर्या जाणावी श्रीराम. विश्वतैजस प्राज्ञ प्रत्यगात्मा हे अभिमान, नेत्रस्थान कंठस्थान हृदयस्थान मूर्धनी ते श्रीराम. स्थूळ भोग प्रविक्त भोग आनंद भोग आनंदावभास भोग ऐसे हे चत्वार भोग चौदेहांचे श्रीराम. अकार उकार मकार अर्धमात्रा तो ईश्वर, ऐस्या मात्रा चत्वार चौदेहांच्या श्रीराम. तमोगुण रजोगुण सत्वगुण शुद्ध सत्वगुण ऐसे हे चत्वार गुण चौदेहांचे श्रीराम. क्रियाशक्ती द्रव्याशक्ती इच्छाशक्ती ज्ञानशक्ती ऐसे चत्वार शक्ती चौदेहांच्या श्रीराम. ऐसे हे 32 तत्वे दोहींची 50 तत्वे अवघी मिळून 82 तत्वे अज्ञान आणि ज्ञान श्रीराम.
ऐसी ही तत्वे जाणावी, जाणोन माईक ओळखावी, आपण साक्षी निरसावी येणे रीती श्रीराम. साक्षी म्हणजे ज्ञान, ज्ञाने ओळखावे अज्ञान, ज्ञानाज्ञानाचे निरसन देहा सरिसे श्रीराम. समर्थांनी मागच्या समासामध्ये स्थूल आणि सूक्ष्म कारण याचे पूर्ण तक्ते देऊनच आपल्याला सांगितले होते त्याचे घटक काय आहेत ते. आता यामध्ये तनुचतुष्टय निरूपणाचे 32 तत्वे समर्थ आपल्याला सांगत आहे. दासबोधामध्ये याचा तक्ताच दिलेला आहे, तो आपण जरूर पाहावा. यात चार देह, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण, त्याच्या चार अवस्था जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या, त्याचे चार अभिमान विश्व, तैजस, प्राज्ञ आणि प्रत्यगात्मा, त्याची स्थाने म्हणजे नेत्र, कंठ, हृदय, मूर्धा, तर त्याचे भोग म्हणजे जीव भोग भोगत असतो ते भोग स्थूल, प्रविविक्त, आनंद आणि आनंदावभास, तर मात्रा अ, उ, म अशा ओंक आणि अर्धमात्रा असा ओंकार, सत्व, रज, तम आणि शुद्ध सत्व असे गुण, तर क्रिया, द्रव्य, इच्छा आणि ज्ञान अशा चार शक्ती, असे हे 8 आणि आठांचे सगळे चार चार गुण म्हणजे अशी ही 32 लक्षणे समर्थांनी आपल्याला सांगितलेली आहे. अशा या चार देहांची ही 32 तत्वे, सूक्ष्म देहाची 25 व स्थूल देहाची 25 अशी एकूण 82 तत्वे आहेत. अज्ञान व ज्ञानासह ही सर्व माईक आहेत हे समजावून घेऊन आत्मरूप मी म्हणजे आत्मा हा त्याचा साक्षी आहे हे जाणून तसा निश्चय करून त्या सर्वांचा निरास करावा. साक्षीत्व ओळखणे हे ज्ञान व ती तत्वे मी आहे असे समजणे म्हणजे अज्ञान हे ओळखावे. देहाच्या निरासाबरोबरच मागच्या समासामध्ये आपण पाहिलं होतं की चारी देहांचा निरास सांगितला होता, त्यातल्या स्थूल आणि सूक्ष्म देहाचा निरास सांगितला होता की अशा या देहाच्या निरासाबरोबरच ज्ञान व ज्ञान सापेक्ष अज्ञानाचा निरास होतो. असा निरास केल्यावर जे काही शिल्लक राहते ते म्हणजे ब्रह्म, ते मी आहे.
ब्रह्मांडी देह कल्पिले, विराट हिरण्यगर्भ बोलिले, तेहे विवेके निरसले आत्मज्ञाने श्रीराम. आत्मानात्मविवेक करिता सारासार विचार पाहता, पंचभूतांची माईक वार्ता प्रचित आली श्रीराम. की जसे हे ब्रह्मांडाचे चार, हे जसे देहाचे चार देह आहे तसे ब्रह्मांडाचे पण चार देह आहे. विराट, हिरण्यगर्भ, मूळ माया व अव्याकृत अशा चारही देहांचीही केलेली कल्पना विवेकाने जसं आपण चार देहांचा निरास करतो त्या देहांप्रमाणेच ब्रह्मांडाच्या चार देहांचा पण विवेकाने झालेल्या आत्मज्ञानाने निरस्त होतो. त्यासाठी मात्र आत्मानात्म विवेक व सारासार विचार केल्यावर ही पंचभूते माईक असल्याचा निश्चय होतो. मग असा आत्मानात्म विवेक जर आपल्याला करायचा असेल आणि अशा या 82 तत्वांचा निरास करायचा असेल तर आधी निरास म्हणजे काय करायचं हे समजून घ्यावे लागेल. की निरास म्हणजे काय, तर देहाचे अस्तित्व अनुभवाला येत असून सुद्धा खरे स्वरूप ओळखून खऱ्या मीशी त्याचा यत्किंचितही संबंध नाही असा अनुभव घेणे याला निरास म्हणतात. आता काल आपण स्थूलाची 25 व सूक्ष्म देहाची 25 तत्वे अभ्यासली होती. आता समर्थांनी ही सगळी माईक असून त्याचा निरास कसा करायचा, निरास करायला सांगितला आहे. मग तो निरास आता कसा करायचा हे एका उदाहरणाने पाहूयात. की स्थूल देहामध्ये अंतःकरण पंचक, प्राण, ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, विषय पंचक अशी ही 25 तत्वे आहे. मग त्यातील ज्ञानेंद्रियामधील पंचकातील एक डोळा आपण समोर ठेवून त्याचा विचार करूयात. तर ज्ञानेंद्रिये पंचकातील डोळा हे पाहण्याचे कार्य करतो. डोळ्याच्या साह्याने अंतःकरणाच्या माध्यमातून जीवाला ज्ञेय वस्तू दिसते. त्यातील डोळा हे जडतत्व आहे, अंतःकरण पण जड आहे व दृश्य पदार्थ जो आपल्याला दिसला ती वस्तू पण जड आहे. या तिन्ही जडांचे ज्ञान जीवाला होत असते.
अशा तिन्ही प्रकारचे ज्ञान जेव्हा जीवाला होते, आपण जीव ही संकल्पना अनेक वेळा समजून घेतली आहे की जीव म्हणजे आत्मा अधिक बुद्धी व बुद्धीत पडलेले आत्म्याचे प्रतिबिंब म्हणजे जीव. यालाच आपण चिदाभास म्हणतो, त्यालाच आपण कुटस्थ चैतन्य म्हणतो आणि या कुटस्थ चैतन्याच्या माध्यमातूनच जीवाचे व्यवहार सुरू असतात. पण आता जीव या संकल्पनेमधली बुद्धी ही बुद्धी तेज तत्वाची असून सत्वगुणी आहे, म्हणून तीही मिथ्या आहे. कारण तेज हे पंचमहाभूतांपैकी एक आहे आणि पंचभूत माईक असल्यामुळे ते मिथ्या नाशवंत आहे. मग बुद्धीत पडलेले आत्म्याचे प्रतिबिंब, मग हे बिंब सापेक्ष असल्याने तेही मिथ्या आहे, कारण प्रतिबिंब कधीच सत्य नसते. जसे चंद्राचे प्रतिबिंब एखाद्या घटात पडले तर घटातील प्रतिबिंब मिथ्या हे आपल्याला लगेच कळते, ते सत्य नाही हे लगेच लक्षात येते. म्हणजे येथे जीव ही संकल्पनामध्ये आत्मा अधिक बुद्धी आणि बुद्धीत पडलेले आत्म्याचे प्रतिबिंब म्हणजे जीव असे आपण अभ्यास केला. त्यातला बुद्धी व बुद्धीत पडलेले आत्म्याचे प्रतिबिंब दोन्हीही मिथ्या आहे. मग केवळ जे काही उरते तो केवळ आत्मा सत्य आहे आणि तो आत्मा मी आहे. असा अनुभव येताच आत्मा सोडून डोळ्यांनी पाहिलेल्या सगळ्या दृश्यांचा निरास होतो. आता या सूक्ष्माचाच आणखी अभ्यास स्थूल देहाचा आणखी अभ्यास करण्यासाठी समर्थांनी 10 ते 17 या ओव्यांमध्ये पुन्हा देहाचाच विचार मांडला आहे. अस्थि मांस त्वचा नाडी रोम हे पाचही पृथ्वीचे गुणधर्म, प्रत्यक्ष शरीरी हे वर्म शोधून पहावे श्रीराम. शुक्लित शोणित लाळ मूत्र श्वेद हे आपाचे पंचकभेद, तत्वे समजून विशद करून घ्यावी श्रीराम. क्षुधा तृषा आलस्य निद्रा मैथुन हे पाचही तेजाचे गुण, या तत्वांचे निरूपण केलेची करावे श्रीराम. चळण वळण प्रसारण निरोध आणि आकोचन हे पाचही वायूचे गुण श्रोती जाणावे श्रीराम. काम क्रोध शोक मोह भये हा आकाशाचा परिचाये, हे विवरल्या वीण काये समजो जाणे श्रीराम. ऐसे हे स्थूल शरीर 25 तत्वांचा विस्तार, आता सूक्ष्म देहाचा विचार बोलिजेल श्रीराम. की आता आधी आपण स्थूल शरीराचा विचार करू आणि त्यानंतर पुन्हा समर्थांनी सूक्ष्म देहाचा विचार सांगितला आहे.
आपल्याला माहिती आहे की देह पंचमहाभूतांचा आहे, म्हणजे तीन गुणांचा, तीन गुण आणि पंचमहाभूते म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि तीन गुण सत्व, रज, तम असा अष्टधा प्रकृतीचा हा देह आहे. आपल्याला डोळ्यांनी जे शरीर दिसते तो स्थूल देह आहे. अस्थिमासांच्या या शरीरालाच स्थूल देह म्हणतात. हा पाचभौतिक आहे. या पंचमहाभूतामधील पृथ्वीचा गुण काठिण्य आहे. अस्थि, मांस, त्वचा, नाड्या व केस हे कठीण असल्यामुळे पृथ्वी तत्वाचे ते अंश आहेत. ते तू नाहीस, उलट ते तुझ्याहून निराळे आहेत हे तू जाणतोस. कारण आपल्याला पण जाणवते ना की हे आपल्यापेक्षा वेगळे आहेत. कसे जाणवते? तर मी जेव्हा केसांबद्दल, त्वचेबद्दल बोलत असते तर मी म्हणते की माझे केस, माझी त्वचा. मग मी जर स्वतःला देह समजत असेल तर मी केस, मी त्वचा असे म्हणावयास हवे. पण तसे मी म्हणत नसून मी काय म्हणते की माझे केस असं म्हणते आहे, माझी त्वचा असे म्हणते आहे. म्हणजे केस आणि त्वचा माझ्याहून वेगळे आहेत. सर्व इंद्रियांच्या बाबतीतही आपण असेच बोलतो. माझा हात, माझे कान, माझे मन असेच आपण म्हणतो. म्हणजे अंतःकरण माझ्याहून वेगळे आहे. अंतःकरण म्हणजे मी नाही, अंतःकरण मी जाणते आणि जाणणारा हा जाणण्याच्या वस्तूपेक्षा नेहमी भिन्न असतो. म्हणून तू पंचमहाभूते, ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, प्राणपंचक, पंचविषय या सर्वांहूनही वेगळा आहेस. तू त्या सर्वांना प्रकाशित करणारा त्याचा प्रकाशक असलेला आत्मा आहे व तो आत्मा हेच तुझे स्वरूप आहे. म्हणून तू देह नसून आत्मा आहेस. तेव्हा आत्मा सोडून जे जे काही दिसते, भासते, कळते ते सगळे मिथ्या आहे. या सर्व मिथ्या गोष्टींचा तू निरास कर. आता हाच विचार आप, तेज, वायू व आकाश या महाभूतांच्या बाबतीतही करावा. वायूचाही आपण थोडक्यात त्यात विचार करूयात की वायू या महाभूताचा विचार केला तर लक्षात येते की वायुतत्व चंचल आहे. चालणे, धावणे, निरोध होणे, प्रसरण व आकुंचन हे 5 अंश हे वायूचे आहेत. या सगळ्यांमध्ये हालचाल दिसून येते, म्हणून तिथे चांचल्य आहे हे पण लक्षात येते. या हालचालींना ऊर्जा पुरवण्याचे काम प्राण करतात.
प्राण हा वायू हा देखील पंचमहाभूतांपैकी एक असल्यामुळे तोही जड व अनित्य आहे. या साऱ्यांना तू जाणतो, पण जाणणारा हा जाणण्याच्या वस्तूपेक्षा वेगळा असतो. वायूला तू जाणतो म्हणून तू वायू नाही, तू त्याच्याहून वेगळा असा नित्य साक्षी आहेस. वायूचे कार्य ज्याच्या सत्तेवर चालते ती सत्ता आत्म्याची आहे, तो आत्मा तू आहेस. म्हणून हे पाच महाभूतांचे अंश आहेत, ते सर्व जड आहेत. स्थूल देहातील या 25 तत्वांचा तू जाणता आहेस. ते तुला दिसतात कारण ते तुझ्याहून वेगळे आहेत, म्हणूनच तू ते जाणतो, ते तू नाहीस. म्हणून जे माझे आहे ते मी नाही हे लक्षात घ्यायचे. मग थोडासा विचार करायचा की मी माझा देह, माझे घर, माझा मुलगा, माझा पती, माझी सून असे सगळे म्हणत असतो. मग या ज्यांना मी माझे माझे म्हणते यापेक्षा मी निश्चितच वेगळी आहे, कारण मी ब्रह्म आहे. त्यामुळे ज्या माझ्या म्हणणाऱ्यांकडून मला काही त्रास होत असेल तर तो देहाला, मला नाही, हे लक्षात ठेवणे हीच खरी साधना होय. आणि असा विचार करत गेलं तरच स्थूल देहाचा निरास करता येईल. अंतःकरण मनबुद्धी चित्त अहंकार आकाश पंचकाचा विचार, पुढे वायो निरोत्तर होनी ऐका श्रीराम. व्यान समान उदान प्राण आणि अपान, ऐसे हे पाचही गुण वायो तत्वाचे श्रीराम. श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा घ्राण हे पाचही तेजांचे गुण, आता आप सावधान होनी ऐका श्रीराम. वाचा पाणी पादशिश्न गुद हे आपाचे गुण प्रसिद्ध, आता पृथ्वी विशद निरूपिली श्रीराम. शब्द स्पर्श रूपरसगंध हे पृथ्वीचे गुण विशद, ऐसे हे 25 तत्वभेद सूक्ष्म देहाचे श्रीराम. की आकाश हे पंचमहाभूत, त्यातील अंतःकरण पंचक, त्याचे घटक म्हणजे अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार. प्राणपंचक म्हणजे वायू, त्याचे व्यान, समान, उदान, प्राण, अपान असे घटक. ज्ञानेंद्रियाचे तेजतत्व म्हणजे कान, त्वचा, डोळे, कर्ण, नाक असे या सगळ्या पंचमहाभूतांचे आप आणि पृथ्वीचे पण स्पर्श, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे विषय पंचक म्हणजे ही पृथ्वी तत्वे. असे हे 25 सगळी तत्व ही सूक्ष्म देहाची आहेत.
आता समर्थ आपल्याला सूक्ष्म देहासंबंधी सांगतात की सूक्ष्म देहालाच लिंग देह म्हणतात. हा देह 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये, 5 प्राण व अंतःकरण व पंचविषय अशा 25 तत्वांनी बनला आहे. या तत्वांनी आपल्याला ऐकायला येते, म्हणजे त्वचेने स्पर्श जाणवतो, डोळ्यांनी आपण रूप पाहतो, जिभेने स्वाद घेतो, नाकाने वास घेतो, वाणीने शब्द उच्चारतो, असे तसेच कर्मेंद्रियांनीही अनेक कर्मे करतो. हात देण्याघेण्याचे व्यवहार करतात, पाय इकडून तिकडं जाण्यासाठी चालण्याची क्रिया करतात, शिश्नातून रतिभोग घडतो, तर गुदेंद्रियाद्वारा मलविसर्जन, या साऱ्या क्रिया आपण करत असतो. पण जेव्हा कानांनी आपण श्रवण करतो तेव्हा आपल्याला दिसणारे कान हे स्थूल ज्ञानेंद्रिय आहे. कान आपल्याला दिसतात आहे, पण एखाद्याला ऐकू येत नाही. मग कान तर तिथे आहेतच ना, पण ऐकू येत नाही. यावरूनच लक्षात घ्यायचे की ऐकण्याची क्रिया केवळ त्या स्थूल कानांनी होत नाही, तर त्या कानाच्या मागे सूक्ष्म असलेल्या कर्णेंद्रियाच्या साह्याने होते. कर्णेंद्रियाच्या मागेही त्याची अनुग्राही देवता वायू आहे. वायूला अधिष्ठान म्हणजे सत्ता आत्म्याची आहे. मुळात वायू पंचमहाभूतांपैकी एक आहे. जड व अचेतन, त्याच्या मागे अधिष्ठानाची सत्ता असल्याशिवाय वायू आपले कार्य करू शकत नाही. असाच प्रत्येक ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रियाच्या बाबतीत विचार करावा. सर्व प्रकारचे ज्ञान डोळ्यांनी पाहण्याचे, कानांनी ऐकण्याचे, हाताने वस्तू उचलण्याचे, या सर्व इंद्रियांच्या क्रिया त्यांच्या त्यांच्या अनुग्राही देवतांमुळे आत्म्याच्या सत्तेवर जीवाकडून इंद्रियांच्या साह्याने होतात. पण ही सारी इंद्रिये व विषय अनित्य आहेत. म्हणून तू म्हणजे जीव हा स्वाद, गंध, दृश्य, शब्द यापैकी कोणीच नाही. स्थूल व सूक्ष्म ज्ञानेंद्रिये व कर्मेंद्रिये म्हणजे तू नाहीस, तर ज्याच्या सत्तेवर स्पर्श कळतो, डोळ्यांना दिसते, सर्व क्रिया केल्या जातात, त्या इंद्रियांपेक्षा तू वेगळा आहे. तू शाश्वत आत्मा आहेस, पण बाकी सर्व स्थूल व सूक्ष्म ज्ञानेंद्रिये अशाश्वत आहेत, हे तू लक्षात घे. अशा या जीवाला स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण असे चार देह असून या देहाला जागृती, स्वप्न, सुषुप्ती व तुर्या अशा चार अवस्था आहेत.
त्यात जीव जागृत अवस्थेत सर्व भोग अंतःकरणाच्या माध्यमातून ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये व प्राण यांच्या साह्याने भोग घेत असतो. जीवाच्या सगळ्या घडामोडी या जागृत अवस्थेत सुरू असतात. ही जागृत अवस्था स्थूल देहाची आहे. जागृतीतील संस्कार सत्यत्वाने स्वीकारल्यामुळे मन सूक्ष्म कल्पना करू लागते. मनाने ज्या कल्पना केल्या जातात त्यालाच स्वप्न अवस्था म्हणतात. स्वप्न तर कधी सत्य नसतेच, ते मिथ्याच आहे. स्वप्नात माणूस त्या मिथ्या गोष्टींचा भोग घेतो, त्याला सूक्ष्म भोग म्हणतात. तिसरी अवस्था म्हणजे सुषुप्ती. ही अज्ञानाची म्हणजे कारण देहाची आहे. सुषुप्तीमध्ये जीव गाढ झोपलेला असतो. या सुषुप्तीत आनंदाचा अनुभव असतो. म्हणूनच तर जीवाला ती हवीशी वाटते ना. झोप आली नाही तर झोपेसाठी डॉक्टरांकडून गोळ्या घेऊन ती मिळवतात. आपल्याला एक दिवसही झोप आली नाही तर दुसऱ्या दिवशी लगेच आपले डोके दुखते. दिवसभर आपण सगळ्यांना सांगत सुटतो की काल मला झोपच आली नाही. झोप आली नाही असे होण्याचं एकच कारण आहे की प्रत्येकाला <clears throat> झोप आली नाही की जीवाला दुःख होते. याचं एकच कारण आहे की प्रत्येकाला या सुषुप्तीमधील आनंद हवा असतो. हा आनंद सर्वांना मिळावा म्हणून ईश्वराने तो आनंद झोपेच्या रूपात जीवाला दिला. झोपेत आपण कुणाची आई, कुणाची बायको, कुणाची जाऊ, कुणाची मैत्रीण यापैकी काहीच नसतो. कुठल्याही घडामोडी तिथे नसतात. याला एकच कारण आहे की ते अंतःकरण तिथे झोपेत लीन झालेले असते. तिथे फक्त आत्मा जागृत असतो. आत्मा जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थेत आहेच. म्हणूनच तर जाग आल्यावर आपण मला छान झोप लागली किंवा लागली नाही असे म्हणतो ना. म्हणूनच सुषुप्तीतही ज्ञान आहेच, पण भ्रमाने मनुष्य त्याला अज्ञान म्हणतो. अशा या आत्म्याचा अनुभव जसा आपण झोपेत घेतो तसा तो जागृतीत घेण्यासाठीच तर समर्थ आपल्याला स्थूल व सूक्ष्म देहातील सर्व इंद्रिये, कर्मेंद्रिये, अंतःकरण या सगळ्यांचा विचारांनी निरास करायला सांगतात. असे या सुषुप्तीमधील अज्ञान एकदा दूर केले की तेथे ज्ञान आहेच. हे ज्ञान म्हणजे चौथी महाकारण देहाची तुर्यावस्था होय.
आत्मा या तुर्याच्याही पलीकडे आहे. म्हणून या चारही अवस्था माझ्या नाही हे विचाराने समजून घ्यायचे, त्याचा विचारांनीच निरास करायचा व तुर्याच्याही पलीकडे असलेल्या त्या आत्म्याचा अनुभव घ्यायचा. तुर्येच्याही पलीकडे असणारे ब्रह्म मी आहे. असे हे सगळे घडण्यासाठी वर सांगितलेल्या 82 तत्वांचे स्वरूप जाणून ती मिथ्या आहेत हे लक्षात घेऊन फक्त मी म्हणजे आत्मा सत्य आहे असा निश्चय करूनही भागत नाही. नुसते पंचीकरणाचे तक्ते पाठ करून उपयोग नाही. प्रत्यक्ष साधना करताना या प्रक्रियांचा उपयोग आपल्याला जागृती अवस्थेमध्ये करून घेता आला पाहिजे. नित्याच्या जीवनात यातील कुठल्याही तत्वाविषयी आसक्ती, अभिमान, मी हे केले असे कर्तृत्व निर्माण होत असेल तेव्हा तिथल्या तिथेच सावध होऊन त्याचा निरास करता आला पाहिजे. निरास म्हणजे हे मी नाही असा निरास करता आला पाहिजे. आपणास नित्य काही ना काही ऐकू येत असते. ऐकणे हा आकाशाचा ज्ञानरूप व्यापार आहे. आकाश हे पंचमहाभूतांपैकी एक आहे आणि पंचमहाभूते नाशिवंत आहे. मग जे ऐकू येते ते आत्म्याच्या सत्तेवर ऐकू येते. मी आत्मा आहे म्हणून माझ्या सत्तेवरच आकाशाचा व्यापार आहे, म्हणून माझा त्याच्याशी संबंध नाही. म्हणजे ऐकण्याशी व्यवहारापुरता त्याचा उपयोग करायचा, पण ऐकलेल्या शब्दाचा अनुकूल किंवा प्रतिकूल असा परिणाम होऊ द्यायचा नाही. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, कुणी निंदा कुणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा. कुणी माझी निंदा केली अथवा स्तुती केली तरी ती जीवाची केली आहे, मी तर आत्मा आहे, म्हणून त्या निंदा स्तुतीशी माझा काडीचाही संबंध नाही हे लक्षात घेतले असता आत्मस्थिती सांभाळता येते. अशी आत्मस्थिती सांभाळण्याचा आपण प्रयत्न करूयात. जय जय रघुवीर समर्थ.